बालगाव जिल्हा परिषद शाळेला पडळकर यांच्याकडून आमदार फंडातून दहा लाखाचा निधी जाहीर. प्राथमिक जिल्हा परिषद शाळा कन्नड मॉडेल स्कूल बालगाव एक आदर्श आणि संस्कृत शाळा असून स्टाफ आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग ही आदर्श आहे. शाळेला योग्य रूप असून शाळेसह मुलांचा विविध गुणदर्शन कार्यक्रम चांगले आयोजित केले जातात, असं वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केले. ते बालगाव तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्नड मॉडेल स्कूलला जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देऊन शाळेत दहा लाखांचा निधी जाहीर केला. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी संजय अण्णा तेली, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सिद्धाराम गुडोडगी, सोमनिंग बोरामणी, सायबन्ना मुचंडी, सोमनिंग बोरामणी, संपत गुरव यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार पडळकर बोलताना पुढे म्हणाले की, या शाळेला भेटी दिल्यानंतर मला आनंद झाला. शाळेसाठी बांधकाम उत्कृष्ट असून शौचालयाची गरज आहे. त्यासाठी माझ्या फंडातून दहा लाख रुपये मदत म्हणून जाहीर केला आहे. यावेळी केंद्र प्रमुख एम एस पाटील, प्रल्हाद लोणी, सायबन्ना मुचंडी, महेश पाटील, भाऊसाहेब तेलसंग, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री गुरव यांनी केले. आभार बिरादार यांनी मानले.
मंडळींना, विद्यार्थी मित्रांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज अत्यंत म्हणजे अचानक हा कार्यक्रम ठरला आहे. मी हळदीमध्ये कार्यक्रमासाठी आलो होतो आणि तिथं म्हटलं की बालगावला शाळेमध्ये भेट द्यायची आहे आणि पाच वाजता शाळा सुटते, त्याच्या अगोदर जाऊन भेटायचं आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना सदिच्छा भेट देण्यासाठी माझ्यासोबत भाजपाचे युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, भाजपाचे पूर्व मंडलाचे अध्यक्ष, बेळोंडगी गावचे चेअरमन माननीय सोमलिंग बोरामणी साहेब, आपल्या गावचे सावकर साहेब आहेत, पोलीस पाटील आहेत, आपले पैलवान आहेत, नंतर या शाळेचे मुख्याध्यापक माननीय पांढरे सर आहेत, त्यांचे सर्व शिक्षक सहकारी, गावातील सर्व वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येनं नागरिक पण अचानक कार्यक्रम आहे तरी पण उपस्थित आहेत. तर आत्ता ज्या पद्धतीनं सरांनी सांगितलं की तीन हजार विद्यार्थी या शाळेतून शिकून बाहेर पडलेले आहेत आणि त्यापैकी अनेक मुलं ही मेडिकल फॅकल्टी या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. दोनशेच्या वर बी एम एस, चार M B B S doctor जे बाहेरच्या देशात प्रॅक्टिस करतायत, तर ही आपल्या ग्रामीण भागासाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. मी सर्व शिक्षकांचं या मागच्या पंचवीस तीस वर्षांमध्ये ज्यांनी योगदान दिलं त्या सर्व शिक्षकांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
एकच नजर चौफेर खबर, power marathi news.